नमस्कार मित्रांनो, टेक्निकल ज्ञान आणि नवीन अपडेट या चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की सोन्या चांदीच्या दरात सर्वात मोठी घसरण, ग्राहकांसाठी सुवर्ण संधी. दागिने खरेदी करण्यापूर्वी जाणून घ्या आजचे दर काय असतील. चला तर बघूया आपल्या आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, सोन्या चांदीचे दागिने खरेदी करण्याचा विचार करत असाल तर जाणून घ्या आजचे दर काय असतील. चला तर बघूया. मित्रांनो, चौदा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी अर्थात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त सोन्याच्या किमतीत दहा ग्रॅम मागे एकशे साठ रुपयाची घसरण पाहायला मिळाली. आता आपण पंधरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सोन्याचा काय दर मिळतो या संदर्भात माहिती जाणून घेणे प्रयत्न करणार आहोत. कारण आज बावीस ग्रॅम सोन्याची किंमत सत्याऐंशी हजार पाचशे चाळीस रुपये प्रति दहा ग्रॅम, तर चोवीस कॅरेट सोन्याची किंमत पंच्याण्णव हजार पाचशे रुपये प्रति दहा ग्रॅम, तर अठरा कॅरेट सोन्याची किंमत एकाहत्तर हजार सहाशे तीस रुपये प्रति दहा ग्रॅम इतकी नमूद करण्यात आली आहे. मित्रांनो, जाणून घ्या तुमच्या शहरातील आज सोन्या चांदीचे दर काय आहे. मुंबई, पुणे, नागपूर, कोल्हापूर, जळगाव, ठाणे आणि सांगली आणि सातारामध्ये बावीस कॅरेट सोन्याची किंमत सत्याऐंशी हजार पाचशे चाळीस रुपये, तर चोवीस कॅरेट सोन्याची किंमत पंच्याण्णव हजार पाचशे रुपये प्रति दहा ग्रॅम इतकी आहे. तर अठरा कॅरेट सोन्याची किंमत एकाहत्तर हजार सहाशे तीस रुपये इतकी आहे. तर चांदी किलो मागे अठ्ठ्याऐंशी हजार रुपयेच्या वर आहे. मित्रांनो, इंडियन बुलियन्स अँड ज्वेलर्स असोसिएशननुसार I B J म्हणते की चोवीस कॅरेट सोने पंच्याहत्तर हजार आठशे त्र्याहत्तर, तर तेवीस कॅरेट सोने पंच्याहत्तर हजार पाचशे एकोणसत्तर, तर बावीस कॅरेट सोने एकोणसत्तर हजार पाचशे रुपयावर आहे. तर अठरा कॅरेट आता छप्पन हजार नऊशे पाच रुपये, तर चौदा कॅरेट सोने चौवेचाळीस हजार तीनशे शहाऐंशी रुपये प्रति दहा ग्रॅमवर आहे. तर एक किलो चांदीचा भाव नव्वद हजार नऊशे छप्पन रुपये इतका आहे. वायदे बाजारात आणि आंतरराष्ट्रीय बाजारात सोने आणि चांदीवर कुठलाही कर शुल्क नसते. तर सराफा बाजारात शुल्क आणि कराचा समावेश होत असल्याने भावात तफावत दिसून येत असते.
मित्रांनो, सोने खरेदी करताना हॉलमार्क का महत्त्वाचा आहे? हॉलमार्कचा उद्देश सोन्याची पारदर्शकता तपासणे होय. दागिन्यामध्ये किती कॅरेट समावेश आहे आणि हॉलमार्कसह लिहिले जाते. या युनिक कोडद्वारे दागिने शोधणे सोपे होते. सोन्याची पारदर्शकता तपासणे आहे. म्हणजे एक एप्रिल दोन हजार तेवीसपासून केंद्र सरकारच्या नवीन नियमानुसार हॉलमार्कशिवाय कोणतेही दागिने बाजारात विकता येत नाही.
मित्रांनो, तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.